नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण येथे माता रमाई आंबेडकर यांच्या मूर्तीचा अनावरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. कल्याण येथे बुद्धभूमी फाउंडेशन बौद्ध विहार संघटना समन्वय समितीच्या वतीने शुक्रवारी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या भव्य जयंती उत्सव मिरवणूक आणि माता रमाई मूर्तीचे अनावरण सोहळ्याचे आयोजन सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. माता रमाईच्या जयंतीनिमित्ताने भव्य मिरवणूक आणि दुपारी चार वाजेपर्यंत सुरुवात होणार असून भव्य मिरवणुकीचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, चोपडा कोर्ट, उल्हासनगर तीन ते बुद्धभूमी फाउंडेशन, अशोकनगर, वालधुनी, कल्याण या ठिकाणी पुतळ्याचे अनावरण सायंकाळी सात वाजता होणार आहे. तरी या भव्य मिरवणूक आणि अनावरण सोहळ्यात बहुसंख्येने उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो, प्रमुख मुख्य समन्वयक विनायक आठवले, नवीन गायकवाड, इंजिनियर गौतम बस्ते, रोहिणी जाधव, सुमन मदाडे, साक्षी डोळस, छाया उमरे, डॉक्टर महेंद्र दहिवले, नूतन मोटघरे, विजय हडदे, मीरा सपकाळे, स्वाती गायकवाड, मीना गायकवाड, स्नेहा रोकडे, मंगल जाधव, डॉक्टर अलका पवार यांच्यासह बुद्ध विहार संघटना समन्वय समितीने केले आहे, अशी माहिती समस्त उपस्थित पदाधिकारी पदाधिकारी यांनी पत्र पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
पेमेंट पन्नास लाखाचा आहे. आम्ही अंदाजी रक्कम पन्नास लाख रुपये ग्राह्य धरली होती. आतापर्यंत वीस लाखापर्यंत आपण लोकवर्गणीतून खर्च केलेला आहे. हे संपूर्ण लोकदानातून निर्माण झालेलं आहे. विविध वस्तू स्वरूपात लोकांनी दान केलेलं आहे, दान आर्थिक दान केलेलं आहे आणि त्यानुसार आपल्याला हे सगळं दानातून बघायला मिळतं आहे. तीस टक्के अमाऊंट बाकी आहे, कारण स्मारकाचं बरंचसं काम बघतायत बाकी आहे. मीराताई सपकाळे या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांनी सुरुवातीलाच त्यागमूर्ती माता रमाईचा स्टॅच्यू दान केला, त्यांच्यापासून सुरुवात झाली आणि विविध लोकांनी समजा काही प परिवार आहेत त्यांनी स्वतःहून या ठिकाणी आपलं दान या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आज बुद्धभूमी फाउंडेशन बघतोय, हे संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये नाही, संपूर्ण देशामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जावर आपलं कार्य करत आहे आणि याचे संपूर्ण डॉक्युमेंटेशन आज रेडी आहेत. जर कोणाला तशी सुविधा पाहिजे असेल तर आपण बुद्धभूमीच्या नावाने सुद्धा त्याचा निधी स्वीकारू शकतो. तो निधी स्मारकाच्या कामासाठीच उपयोगी येणार आहे.
करणार आहोत. त्याच्यामध्ये सगळं लोकांना आव्हान आहे की त्या रॅलीमध्ये तुम्ही सहभागी व्हायचं आहे. ती रॅली तिथून चोपडामधून निघेल आणि इथे त्याचं विसर्जन होईल. आणि त्याच्यानंतर मग रमाईचं स्मारक जे आहे त्या ठिकाणी मूर्तीचं अनावरण होईल त्या ठिकाणी.
मूर्ती अनावरण.
आणि मूर्तीचं अनावरण झाल्यानंतर मग काही लोकांना जर आपले विचार मांडायचे असेल तर ते मांडतील.
एक वर्षाचा हा जो प्रवास आहे, ह्या एक वर्षामध्ये आपण अनेक लोकांना जोडलेला आहे. तरी साधारण दोन एक हजाराच्या पुढं लोकं येण्याची शक्यता आहे, कारण की इतका मोठा जनसागर माता रमाई प्रेम करणारे अनेक लोकं आहेत. तसं या स्मारकाला कॉन्ट्रीब्युशन लोकांनी दिलेलं आहे, त्याच उत्साहाने लोकं त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा सामील होतील की या उल्हासनगर कल्याण या संपूर्ण ठाणे जिल्ह्यामधले पहिली मिरवणूक असेल की इतक्या भव्य स्वरूपात, फक्त मिरवणूकच नाही तर माता रमाईचं welcome करतोय आपण, तिचं स्वागत करतोय आणि तो पुतळा आपण या स्मारकामध्ये बसवणार आहोत. तर शांत आणण्यापेक्षा एकदम थाटामाटात ती मिरवणूक झाली पाहिजे. त्याची तयारी समितीने केलेली आहे. विविध संघटना संस्था या ठिकाणी सक्रिय झालेल्या आहेत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माता रमाई या पत्नी आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारतामध्ये नव्हे, तर विश्वामध्ये बाबासाहेबांचं नाव इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि बाबासाहेबांचे अनेक म्हणजे करोडोमध्ये आपल्याला स्मारकं बघायला मिळतील. परंतु त्यागमूर्ती माता रमाईंचं स्मारक एक वननगावमध्ये आहे, जिथे त्यांचा जन्म झाला आणि त्यानंतर वरळी येथे त्यांचं निधन झालं. तिथे एक स्मारक आहे, पण ते शासकीय अंडर जागेवर असल्या कारणाने ते मोठ्या प्रमाणात अजून झालेलं नाही आहे. विचार केला की माता रमाईंच्या बुद्धभूमी फाउंडेशनमध्ये आंतरराष्ट्रीय भूमी आहे, त्या भूमीमध्ये आपण स्मारक का बांधू नये आणि इतका समाज आहे आपल्याकडे, मोठा दानदाते समाज आहे, त्याच्यामुळे ह्या कष्टाच्या पैशातून म्हणजे लोकांच्या जे ते पैसे कमवतात त्यातून सगळ्यांकडून जाऊन दारोदारी जाऊन आम्ही दान जमा केलं. माता रमाईंची साडेतीन फुटी पंचधातूची मूर्ती दिलेली आहे. आताच नवीननी सांगितले की ताईंनी ती मूर्ती त्यांच्या आईच्या आठवणीतून दान केलेली आहे आणि ती मूर्ती पुणे येथे एस के स्टुडिओ आहे आणि डिझायनर कांबळे म्हणून आहेत, त्यांच्या त्यांच्या हातून ती मूर्ती बनते. सात तारखेला त्या मूर्तीचं इथे अनावरण होणार आहे. मी आत्ताच आपणा सगळ्यांना इथे आमंत्रित करतो त्या कार्यक्रमासाठी. आणि अत्यंत सुंदर असा ती मूर्ती म्हणजे आपली टीम जाऊन पाहून आलेली आहे. ती मूर्ती अत्यंत सुंदर मूर्ती आपण बनवतो.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.